नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्या अंतर्गत नागपूर विभागासाठीची नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, उपवन संरक्षक नागपूर वन विभाग नागपूर यांचे कार्यालय यांच्या अंतर्गत जी भरतीची जाहिरात आहे, यानुसार मूळ कार्यालय जे आहे उपवन संरक्षक नागपूर वन विभाग नागपूरसाठीची जी नागपूर विभाग स्तरावर ही भरतीची जाहिरात आहे. यानुसार डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. लघु जाहिरात आहे. 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावर जागा भरावयाच्या आहेत. सदर पदांकरता पात्रता आणि इतर तपशिलासाठी दिनांक 28 जून 2024 पासून अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर नवीन जी अपडेट आहे म्हणजे जाहिरातीची अपडेट आहे ती देण्यात आलेली आहे. यासाठी परिपूर्ण बायोडेटा आणि इतर कागदपत्रे उपवन संरक्षक नागपूर विभाग नागपूर नवीन प्रशासकीय इमारत यांचा जो ॲड्रेस आहे या ॲड्रेसवर जमा करायची आहे. 5 जुलै 2024 पर्यंत मेल ID देण्यात आलेला आहे. या मेल IDवर अर्ज केला जाऊ शकतो 5 जुलै 2024 पर्यंत. पदांची संख्या, मानधन आणि शैक्षणिक पात्रता याबद्दलची माहिती पाहूयात. पाहू शकता, पहिलं पद जे आहे व्हर्टिनरी ऑफिसरसाठीची पशुवैद्यकीय अधिकारी, एकूण जागा 2 आहेत. मानधन जे आहे 50,000, मुख्यालय नागपूरसाठीची आहे नोकरी ठिकाण. यानंतर शैक्षणिक पात्रता आहे MVSc master of veterinary science, मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून किमान 60% गुणांसह पदव्युत्तर पदवी. अतिरिक्त पात्रता आहे वन्यजीव उपचार व हाताळण्याचा अनुभव आवश्यक, तसेच मानधना संबंधात निवड समिती वेगळेपणाने निर्णय घेईल, वेगळ्याने निर्णय घेईल. यानंतर दुसरं पद आहे पशुवैद्यकीय पर्यवेक्षक व्हर्टिनरी सुपरवायझरसाठीच्या 2 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे पशुवैद्यकीय शास्त्रातील पदविका धारक उच्चशिक्षित उमेदवाराला प्राधान्य. याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी यांचे सहाय्यक व वन्यजीव हाताळण्याचा अनुभव, तसेच मानधनासंदर्भात जी समिती आहे ते वेगळ्याने निर्णय घेईल. या दोन्ही पदांसाठी जे ढोबळ मानधन जे आहे ते दर्शवण्यात आलेलं आहे. पुढची जी निर्णय जो आहे तो निवड समितीकडून घेतला जाईल. यासाठी प्राप्त झालेल्या अर्जांच्या तपासणीनंतर पात्र उमेदवाराला दिनांक 10 जुलै 2024 रोजी मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. यासाठीचा ॲड्रेससुद्धा देण्यात आलेला आहे. या ॲड्रेसवर मुलाखत घेतली जाईल. पाहू शकता, 5 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने किंवा मेल IDद्वारे अर्ज करायचा आहे. मेल ID देण्यात आलेला आहे. यावर तुमचा रेझ्युम, अर्ज आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट्स पाठवले जाऊ शकतात. यानंतर 10 जुलै 2024 रोजी पात्र उमेदवारांना भरतीसाठी बोलवण्यात येईल. अशा पद्धतीने डिटेलमध्ये जी जाहिरात आहे या जाहिरातीची माहिती अधिकृत जी आहे जाहिरात देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. या जाहिरातीची लिंक PDF link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक करू शकता. आणि अशा पद्धतीने ही वनसंरक्षक नागपूरसाठीची जी भरती आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.